नमस्कार मैत्रिणींनो, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. घरातील मोत्याने सजवा तुमचा ब्लाऊज, टेलर घे नाही घेणार एक्स्ट्रा पैसे. तर तो ब्लाऊज कसा बनवायचा यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. रेडीमेड ब्लाऊजचे अत्याधुनिक डिझाईन बाजारात किंवा ऑनलाईन उपलब्ध असले तरी त्याची किंमत धक्कादायक आहे. घरी पडलेल्या मोत्यापासून शिंपीने बनवलेल्या मोत्याचा ब्लाऊज स्वस्तात मिळू शकतो. यासाठी तुम्हाला जास्त काही पैसेसुद्धा खर्च करावे लागणार नाहीत. तुमच्याकडे वेस्ट मोती असतील तर त्यापासून तुम्ही डिझायनर किंवा फॅन्सी ब्लाऊज सेलिब्रिटी स्टाईलमध्ये बनवलं तर एकदम सुंदर व स्टँडर्ड दिसतील. तर तो ब्लाऊज कसा बनवायचा तर पाहूयात. सध्या जर तुमच्या घरी मोत्याची मजबूत माळ असेल तर तुम्ही ती ब्लाऊजमध्ये वापरू शकता. आपण ब्लाऊजच्या मागील डिझाईनमधील स्थापित मोत्यांची स्ट्रि स्ट्रिंग मिळवू शकता. यासाठी शिंपी शुल्कसुद्धा घेणार नाही. तर तो कसा बनवायचा? दोन्ही बाजूंनी मोत्याच्या तीन तार जोडा. आता गाठी बांधून किंवा मधोमध छोटे छोटे पेंडेंट बांधून नवीन डिझाईन तयार करता येते. तुम्ही सुद्धा असा नवीन डिझाईनचा ब्लाऊज बनवला तर एकदम डिझायनर आणि फॅन्सीसुद्धा दिसू शकतो. वाटलेस तर तुम्ही सेलिब्रिटीसारखा तुमचा लुकसुद्धा दिसू शकतो. तुम्ही असे ब्लाऊज बनवले तर तुम्ही तुमच्या कोणत्याही साडीवर असा मोत्याचा ब्लाऊज घातला तर एकदम स्टायलिश आणि स्टँडर्डसुद्धा दिसू शकतो. घरीच घरच्याच मोतीने तुम्ही असा डिझायनर ब्लाऊज बनवू शकता. घरात अनेक मोती पडलेले असतील तरी आकारानुसार नायलनच्या धाग्यात मोती बांधा. ट्रेलर थ्रेड बेस किंवा थ्रेडच्या मदतीने पर्ल थ्रेड बॅक ब्लाऊजच्या डिझाईनमध्ये जोड जोडा. ते जोडल्यामुळे ब्लाऊज हा एकदम आकर्षक आणि ब्युटिफुल दिसतो. पर्लमुळे ब्लाऊजचा लुक हा सुंदर दिसतो. आपण ब्लाऊज स्लीवच्या तळाशी मोत्याचे पेंडेंट देखील मिळवू शकता. जर तुमच्याकडे मोत्याचे मणी नसले तर बाजारातून मोती विकत घ्या आणि स्टायलिश मोत्यांचा ब्लाऊज बनवा. मोत्याच्या ब्लाऊजमुळे साडीचा लुक हा एकदम आकर्षक दिसतो. जर तुमची प्लेन साडी असेल तर तुम्ही प्लेन साडीवर मोत्याचा ब्लाऊज हा खूप सुंदर दिसतो. तुम्ही त्यासाठी सुद्धा हा ब्लाऊज बनवून घेऊ शकता. जर तुम्हाला मोत्याचा प्रयोग करायचा नसेल तर तुम्ही पन्नास ते नव्वद रुपये प्रति मीटर मोती लेस देखील खरेदी करू शकता. तुमच्या आवडीनुसार ब्लाऊजच्या मागील बाजूस किंवा स्लीव्जला ते त ते लेस लावल्यानंतर खूप सुंदर दिसते. तुम्ही स्लीव्जसाठी किंवा ब्लाऊजसाठी सुद्धा हा लेस वापरू शकता. वाटलेस तर तुम्ही प्लेन साडीला हा मोत्याचा लेस लावून सुद्धा सुंदर आणि आकर्षक बनवू शकता. तर तुम्ही मोत्यापासून असे डिझायनर ब्लाऊज किंवा साडीसुद्धा बनवू शकता. तर तुमचा तुम्ही तुमच्या आवडीनुसार लेस वापरून किंवा मोती वापरून ब्लाऊज फॅन्सी बनवू शकता.
जर तुम्ही मोत्याच्या साडीचा ब्लाऊज बनवत असाल तर एखादा मोत्याच्या मणीचा प्रयोग करणे गरजेचे आहे. आपण स्लीवमध्ये तीन ते पाच धागे जोडून सुद्धा मोत्याचा ब्लाऊज बनवू शकता. त्यामुळे तुमचा तुमचा ब्लाऊज हा एकदम डिझायनर दिसू शकतो आणि तुमचे पैसेसुद्धा वाचतील आणि तुम्हाला हा ब्लाऊज एकदम स्वस्त आणि मस्त किमतीमध्ये घरीच बनवता येईल. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.